मित्रांनो, आपण मागील परीक्षेसाठी जे प्रश्न आलेले आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. जवळजवळ दहा प्रश्न आपण घेतलेले आहेत. दररोज आपण तुमच्या मागणीनुसार प्रश्नांची संख्या वाढवणार आहोत. तर पहिला प्रश्न पाहूया. एका व्यक्तीला दहा हजार रुपयांचे पंधरा टक्के व्याज वर्षासाठी मिळते, तर त्या व्यक्तीला एका वर्षात किती व्याज मिळेल हा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न समजून घ्या पहिल्यांदा. एका व्यक्तीला दहा हजार रुपयांचे पंधरा टक्के व्याज वर्षासाठी मिळते, तर थोडक्यात काय आहे, तर पंधरा टक्के म्हणजे किती हा आपल्याला प्रश्न विचारला. तर समजा हे दहा हजार रुपये, बरोबर? दहा हजार रुपये म्हणजे आपण कोणतीही जी संख्या दिलेली असते किंवा एकूण रक्कम दिलेली असते त्याला आपण काय म्हणायचं, शंभर टक्के. त्याला काय म्हणायचं, शंभर टक्के. तर पंधरा टक्के म्हणजे किती हा साधा सरळ प्रश्न विचारला आहे. टक्के जिथं आहे त्याच्या खाली टक्के लिहायचे, जिथं रक्कम आहे त्याच्या खाली रक्कम लिहायची. आपण शॉर्टकट पद्धतीचा वापर करणार आहे, कारण की जो जे आपण दहावीपर्यंत सरळ व्याज चक्रवाढचे सूत्र पाहिले त्यानुसार जर करत असाल तर आपल्याला वेळ पुरणार नाही पेपरसाठी. तर एक्स म्हणजे किती, ती किंमत आपल्याला भेटेल. मग इथल्या इथं हा एक शून्य कट झाला, हा एक शून्य कट झाला, इथला एक कट झाला, इथला एक कट झाला. आता काय करा, तिरकस गुणाकार करा. हा पंधरा पर्सेंटेज इकडे आणा आणि एक्स इकडे घेऊन जावा. म्हणजेच काय झालं, शंभर गुणिले पंधरा आणि एक्स गुणिले एक म्हणजेच काय झालं, एक्स फक्त. ह्या दोघांचा गुणाकार किती झाला, पंधराशे. म्हणजेच त्या व्यक्तीला वर्षाला किती टक्के व्याज द्यावं लागेल, पंधराशे रुपये व्याज द्यावे लागेल. दुसरा प्रश्न आहे, दहा मीटर लांबीच्या एका पट्टीचे पाच वेळा गुंडाळे केल्या तर ताराची लांबी किती होईल? दहा मीटर पट लांबीची पट्टी आहे तरी पाच वेळा गुंडाळी केला. समजा हा दहा मीटर, पहिल्यांदा ही काय होती, पट्टी होती, पट्टी होती, त्याला काय केलं त्यांनी, सर्कलमध्ये रूपांतर केलं, म्हणजेच गुंडाळी केली. याचा लांबीमध्ये काय चेंज झालं का, नाही. लांबी काय राहिली, तीच लांबी राहिली. म्हणजेच लांबीमध्ये कोणताही फरक पडला नाही, त्याच्यामुळे दहा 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 मीटर. आणि त्याने किती वेळेस गुंडाळी केली आहे? पाच वेळेस. म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला? गुणाकार. दहा गुणिले पाच किती झाले? पन्नास मीटर. तिसरा प्रश्न बघा, पाच संख्यांची सरासरी वीस आहे. जर त्यातील एक संख्या पंधरा असेल तर उर्वरित संख्यांची सरासरी काय? पाच संख्यांची सरासरी वीस आहे हा प्रश्न विचारला सांगितला आहे आणि त्यातील एक संख्या पंधरा आहे असे म्हटले तर उर्वरित चार संख्यांची सरासरी काढायला लागतो. पाच संख्या आहेत, बरोबर? म्हणजेच पाच संख्या आणि त्यांची सरासरी वीस, तर एकूण किंमत किती? म्हणजेच एक बरोबर काय झालं? संख्या किती आहे? पाच आणि त्यांची सरासरी वीस, म्हणजे एकूण संख्या किती झाली ती शंभर झाली, बरोबर? त्यांची बेरीज जर केली त्यास पाच संख्यांची तर त्यांची बेरीज किती ती शंभर. त्यातील एक संख्या किती आहे? पंधरा. तर काय करावं लागेल? ती संख्या आपल्याला काय करावं लागेल? वजा करावं लागेल, कारण की आपल्याला उर्वरित चार संख्यांची सरासरी काय असेल हा प्रश्न विचारला आहे. म्हणजे शंभर वजा पंधरा किती झाले? पंच्याऐंशी. आता काय करायचंय? उर्वरित चार संख्यांची सरासरी काढावी. सरासरी काढतो म्हणजेच काय करतो आपण? त्या संख्यांची बेरीज भागिले त्या संख्यांचा काउंट, म्हणजे किती संख्या आहेत? चार. मग बघा, चार दोन्ही आठ, आठचा पूर्ण भाग केला इथं पाच, एक चार एक चार, बरोबर? इथे काय उरलं? दहा उरलं, कारण की आता आपण पॉईंट दिला. चार दोन्ही आठ आणि चार पंचे वीस, तर त्या चार संख्येची सरासरी किती असेल? एकवीस पॉईंट पंचवीस. एका गोलाचा व्यास चौदा सेंटीमीटर आहे तर त्याचा परिघ किती? साधा सरळ प्रश्न विचारला आहे. गोलाचा व्यास चौदा सेंटीमीटर आहे, बरोबर? हा किती? चौदा सेंटीमीटर व्यास. व्यास चौदा असेल तर त्रिज्या किती झाली? त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असतीच, म्हणजेच दोन आर बरोबर चौदा, तर आर बरोबर किती झालं? सात, कारण चौदा भागिले दोन केलं तर किती उरतंय? सात. तर त्याचा परिघ विचारला. परिघचं सूत्र काय? परिघ तर सूत्र काय? टू पाय आर. पायची पण किंमत दिली आहे त्यांनी बावीस छेद सात आणि आर किती निघाला आपला? सात. म्हणजे सातला सात कट झालं, बावीसचा पाडा दोन पर्यंत, म्हणून बावीस दुने चव्वेचाळीस. पुढचा प्रश्न वाचून घ्या. पुढचा प्रश्न काय आहे? दोन हजार रुपये बारा टक्के वार्षिक दराने दोन वर्षासाठी किती व्याज देतील? वार्षिक दराने, इथं सरळ व्याज, इथं सरळ व्याज किंवा चक्रव्याध व्याज म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे आपण सरळ व्याज गृहीत धरायचं. एका वर्षाला बारा टक्के, तर दोन वर्षाला किती होणार? चोवीस टक्के, बरोबर. म्हणजे बारा गुणिले दोन किती झाले? चोवीस. मी मला सांगितले जी रक्कम आहे ती म्हणजेच काय म्हणायचं? शंभर टक्के. तर तिथं सूत्र असं तयार झालं, दोन हजार बरोबर शंभर टक्के. तर चोवीस टक्के म्हणजे किती विचारले, कारण किती व्याज देतील याचाच अर्थ काय, चोवीस टक्के व्याज देणार आहे. हे बघा, हे दोन दोन शून्य कट झालं, इथं काही नाही म्हणजे काय एक्स येणार, हे एक्स इकडे गेलं आणि चोवीस कुठं आलं? वीस कडे. लगेच आता गुणाकार करायचा, वीस गुणिले चोवीस म्हणजेच किती झालं? चोवीस दुणे अठ्ठेचाळीस आणि हा शून्य, म्हणजे ती किंमत किती दिली? चारशे ऐंशी. त्याला किती व्याज द्यावं लागेल? चारशे ऐंशी रुपये. पस्तीस टक्के वाढीने एक वस्तू एकशे ऐंशी रुपयांना विकली तर त्या वस्तूचा पूर्वीची किंमत किती? म्हणजे काय म्हटलं, पस्तीस टक्के वाढीने एक वस्तू एकशे ऐंशी रुपयांनी विकली तर त्या पूर्वीचा त्या वस्तूचा पूर्वीची किंमत काय, असा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजेच एका व्यापाऱ्याने शंभर टक्के वस्तूची किंमत असेल त्याच्यावर पस्तीस टक्के एक्स्ट्रा चार्ज लावला, तेव्हा ती किंमत किती झाली? एकशे ऐंशी रुपये. म्हणजेच शंभर ही मूळ किंमत झाली आणि त्यात पस्तीस टक्के आहे, तर किती झाले? एकशे पस्तीस टक्के. तेव्हा त्याची किंमत किती झाली? एकशे ऐंशी रुपये. टक्के इकडे घेतले तर इकडेच टक्के लिहायचे. कोणत्याही किम वस्तूची मूळ किंमत म्हणजे किती असते? शंभर टक्के. बघा आता पाचचा पाडा म्हणा, पाच दोन्ही दहा, पाच सत्तर पस्तीस, इकडे पाचने भाग जातो, पाच त्रिक पंधरा, पाच सक्क तीस, नऊने भाग जातो अजून नऊ त्रिक सत्तावीस, इकडे किती नऊ चौक छत्तीस, तीनकडे एक सहा म्हणजेच किती झालं? तीन गुणिले एकसष्ट, चार चारकडे शंभर आहे म्हणजे किती झालं? चारशे. आता तीन हे चारशेकडे न्यावं म्हणजेच काय झालं? इकडे गुणाकार आहे तर इकडे गेल्यानंतर काय झालं? भागाकार, म्हणजे चारशे भागिले तीन. सॉरी, माझी स्क्रीन शेअर नव्हती, मी वापस करत आहे गणित. शंभर अधिक पस्तीस म्हणजे किती झाले? एकशे पस्तीस टक्के. तेव्हा त्याला किती भेटतात? एकशे ऐंशी रुपये. कोणत्याही वस्तूची मूळ किंमत म्हणजे किती असते? शंभर टक्के. तेव्हा त्याला एक्स म्हटलं. इकडे पाचचा भाग दिला सत्तावीस आले, इकडे पाचचा भाग दिला छत्तीस आले, नंतर नऊचा भाग जातो नऊ त्रिक सत्तावीस, इकडं इकडे किती आले? चार आले. नंतर काय केलं? तीन गुणिले एक्स केलं, तिरकस गुणाकार, आणि शंभर कुठं नेलं आपण? चारकडे, म्हणजे किती झालं? चारशे. आता एक्स भागिले काय करावं लागेल? एक्स बरोबर चारशे भागिले तीन. आता यांचा गुणाकार करा, किती येतोय सांगा बर? तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, पॉईंट आला म्हणून काय झालं? एकशे तेहतीस पॉईंट तेहतीस रुपीज. एका त्रिकोणाची बाजू आठ मीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ तीस चौरस आहे, तर त्याची उंची काय? त्रिकोण कोणता हे सांगितलं ना, तेव्हा आपण काटकोन त्रिकोण हे समजू शकतो. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय असते? एकशे दोन पाया गुणिले उंची. पाया किती आहे? आठ. उंची किती आपल्याला काढायची आहे. क्षेत्रफळ त्यांनी काय दिले? तीस, म्हणजेच याचं इथं आपण तीस लिहू शकतो.
बेचो आठ, तीस. आता इकडे एच आहे म्हणजेच तीस, इकडे चारचा भाग केला होता बरोबर, भागिले चार बरोबर एच. तीस भागिले चार किती येत आहे? चार सत्त अठ्ठावीस, दोन उरलं, चार पंचे वीस, सात पॉईंट पाच. एका संख्येचा वीस टक्के म्हणजे तीस, तर ती संपूर्ण संख्या म्हणजे किती आहे? साधा प्रश्न आहे, जास्त कॉम्प्लिकेटेड करायचंच नाही. तीस ही किंमत आहे, त्यांनी उघड उघड सांगितलं आहे तीस म्हणजेच वीस टक्के, तर ती संपूर्ण संख्या किती असेल? कोणती संपूर्ण संख्या आपण काय म्हणतो आधीच शंभर टक्के. इथे काय आलं? एक्स आलं, हा शून्य गट झाला, हा शून्य गट झाला. तीन शंभर कन्या किती झालं? तीनशे झालं, तीन गुणिले शंभर आणि दोन गुणिले एक्स किती झालं? दोन एक्स. आता एक्सची किंमत काढायची म्हणजे काय केले, दोन इकडे न्यावं लागेल डावीकडे, इकडे गुणाकार, इकडे गेल्यानंतर काय होईल? भागाकार, म्हणजे तीनशे भागिले दोन किती आलं? एकशे पन्नास. तर ती मूळ किंमत किती आहे? एकशे पन्नास. एका बरोबरीच्या दोन नंबरचे गुणाकार एकशे आठ आहे, तर त्या दोन नंबरची बेरीज किती हा प्रश्न विचारला. एका बरोबरचे म्हणजे काय? एक एका सलग दोन संख्यांचा गुणाकार एकशे आठ आहे. एक्स ही पहिली संख्या आहे आणि दुसरी संख्या काय म्हणायची? एक्स अधिक आठ एक, म्हणजे बरोबर. समजा एक्स ही चार असेल तर पुढची संख्या काय असेल? पाच. त्या दोघांचा गुणाकार म्हणजेच आपण इथं गुणाकार हे चिन्ह टाकू शकतो. त्यांची बेरीज किती, गुणाकार किती येतोय? एकशे. मग एक्स वर्ग अधिक एक्स बरोबर एकशे आठ. एक्स वर्ग अधिक एक्स एकशे आठ इकडे आल्यानंतर काय होणार? एकशे आठ वजा होणार. मग सांगा गुणाकार कोणत्या संख्येचा गुणाकार एकशे आठ येतोय आणि इथं प्लस चिन्ह पाहिजे, सांगता येईल? दहा नव्हे नव्वद, अकरा नव्हे नव्याण्णव. लसावी मसावी आपण नंतर घेणार आहेत, त्याच्यामध्ये हे गोष्टी कव्हर होऊन जातील.
कोणत्या गुणाकारात कोणत्या पाड्यामध्ये एकशे आठ ही संख्या येते? बारा नव्हे अष्टोदर्श, म्हणजे बारा गुणिले नऊ केलं तर एकशे आठ येते. पण आपल्याला इथे बेरीज काय पाहिजे? एक पाहिजे. म्हणजे ते आपल्याला पर्याय दिले, पर्यायातून पण लवकर उत्तर काढता येतं. दोन संख्येचा गुणाकार करायचा, एकशे आठ कोणाचा येतो आणि त्या दोन संख्येची काय करायची? लगेच बेरीज करायची. मी लसावी मसावी तुम्हाला शिकवलं नाही, त्याच्यामुळे मी हे गणित नेक्स्ट टाइम घेईल, कारण की तुम्हाला थोडासा बेस याचा माहीत पाहिजे. ओके, आपण पुढच्या गणिताकडे वळूयात. एका समर समांतर चतुर्भुजाची लांबी पंधरा सेंटीमीटर आहे आणि रुंदी दहा सेंटीमीटर, तर त्याचे क्षेत्रफळ किती? समांतरभुज चतुर्भुज आहे, तर ते क्षेत्रफळाचे सूत्र काय असतं? लांबी गुणिले रुंदी. लांबी दिली पंधरा आणि रुंदी किती दिली? दहा. तर काय झालं गुणाकार? पंधरा गुणिले दहा किती झालं? दीडशे. अशा प्रकारे आपण दहा गणित घेतलेले आहेत. तुमचा जर सपोर्ट असेल तर मी कंटिन्यू प्रश्नांची संख्या आणि पेपरला आलेले प्रश्न कंटिन्यू घेत जाईल मॅथ आणि रिजनिंगसाठी. Thank you.